त्याला आवाज किती कुरकुरीत आली तर ते त्याला सोडायला गेली तर सगळ्या फाटायला लागल्या, पूर्ण तेल त्यात चाललं गेलेलं त्या भजींमध्ये.
सुट्ट्या.
हो माय, पूर्ण सुट्टी मग प्रत्येक उन्हाळा जो आहे तो असाच जातो. हे पहा, पूर्ण घामात जातो. असं वाटतं की मी छान असं तोंड वगैरे धुतलंय की काय. हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग चालू झालेला आहे सकाळी 9 वाजेपासूनच, कारण की कालचा व्हिडिओ जो आहे तो अपूर्ण आहे, त्याचा ना एंड करता आला ना काहीच, कारण की कालची लाईटचा प्रॉब्लेम खूप सारा झालेला होता, कारण की थोडासा पाऊस होता, पुन्हा वादळ वगैरे होतं, त्यामुळे ना लाईटचा खूप मोठा प्रॉब्लेम काल झालेला. आणि होती नव्हती तेवढी जी मोबाईलची चार्जिंग होती सगळी संपलेली होती, तर व्हिडिओ हा कंटिन्यू करताच आलेला नाही आहे कालचा व्हिडिओ. आणि काल तुम्ही पाहिलं आहे की छान अशी आपली वायफायचं जे कनेक्शन आहे ते झालेलं आहे, पण तो जनरेट झालेला नाही आहे, कारण की लाईट नव्हती, त्यामुळे त्याचा पासवर्ड वगैरे काहीच झालेला नाही. तर ते आज पुन्हा येतील कदाचित आणि मग ते पुढचं काम जे प्रोसिजर आहे ते पूर्ण होणार आहे. फायनल खूप मोठं काम जे आहे ना ते झालेलं आहे, कारण की खूप इश्यूज येतात तिकडे वायफाय नसलं की. कारण की मला ना जेव्हा व्हिडिओ अपलोडिंग करायचा असला ना तर मला अक्षरशः ओट्यावर असेल, कंपाऊंडमध्ये असेल, बाहेर खिडकीत कुठे कुठे मी रेंज शोधून शोधून आहे ना व्हिडिओ जे आत्तापर्यंतचे अपलोड केलेले आहे बाहेर बसून, कारण की घरात तेवढी रेंज नसते. म्हणजे साधारण आपल्या इतर याला ठीक आहे, पण जे व्हिडिओ असतात ना तर त्याला जे आहे त्याला रेंजचा खूप मोठा प्रॉब्लेम हा आलेला आणि मग मी तो प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह केलेला आहे. आणि इकडे समोर पाहत असाल माझ्यासमोर तर आत्ता जस्ट मनू उठून आलेली आहे. गुड मॉर्निंग कर बेटा सगळ्यांना. तर आता उठून आलेली आहे ती. आजची सकाळ खूप लवकर झालेली आहे, आज 9 वाजलेले. तिची सकाळ आज लवकर झाली कारण की तिला जायचं आहे आज घरी. तर तिने छान अशी काल पॅकिंग वगैरे पण केलेली आहे. आता यांचं काम वगैरे झाल्यावर छान जेवण वगैरे करतील आणि मग दुपारनं जातील. ते दोघं तर अजून झोपलेच आहेत. आता चला माझ्या कामांना सुरुवात करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर चला आजचे कामं काय काय होतं, या दिवसभरातनं काय काय होतं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता कंटिन्यू व्हिडिओवर राहा आणि व्हिडिओ आवडल्यास, चॅनल आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या फॅमिलीसोबत. चला झाडझूड वगैरे सगळं झालेलं आहे माझं आणि आता म्हटलं चला छान अशी भेंडीची भाजी करायची. छान अशी भेंडी आणलेली होती मी परवा, आम्ही जेव्हा गावात गेलो होतो ना तेव्हा. आता छान भेंडीची भाजी, पोळ्या आणि अजून एक काहीतरी पातळ भाजी करावी लागणार आहे. आणि किचनमध्ये ना आज म्हटलं चला पुढे हॉलमध्ये येऊनच छान अशी भेंडी वगैरे कट करून घेते, कारण की ना किचनमध्ये जबरदस्त गरम होतं, जबरदस्त. आणि टायमिंग दाखवते तुम्हाला, सांगते.
टायमिंग फक्त 9:30 झालेला आहे, तरीसुद्धा एवढं गरम होतं ना, म्हणून म्हटलं चला थोडंसं पुढे बसते आणि निवांत छान असे पुसून वगैरे कट करून घेते. आणि तुम्ही म्हणत असाल की गरमही होतं आहे आणि छान असा मी इकडे घेतला आहे, छान असा माझ्यासाठी चहा बनवून घेतलेला आहे. कारण की जे चहाप्रेमी असतील त्यांना माहीतच असेल, उन्हाळा असो हिवाळा असो काही असो, चहा हा हवा असतो म्हणजे हवा असतो. माझा आता हा सेकंड चहा आहे. सकाळी यांच्यासोबत एकदा झाला ना, आता छान असं सगळं आवरून झालं, म्हटलं चला थोडंसं आता पुन्हा चहा बनवलेला आहे मी माझ्यासाठी. म्हटलं चला आता चहाही घेते आणि छान मस्त असं भेंडी पण कट करून घेते, छान भेंडी पुसून घेते आणि छान असं स्वयंपाकाला लागते. तर दुपारनं आमचे जेवण वगैरे सगळे झालेले होते आणि हे आल्यानंतर मग जेवण वगैरे यांचं चाललेलं होतं. तेवढ्या वेळामध्ये मग मी छान अशी मनूची जी ना ती तयारी करून देत होती, कारण की त्यांना 2-2:30पर्यंत निघायचं होतं, म्हणून त्याची छान अशी तयारी या ठिकाणी मी करून देत होती मनूची. तुझी ना अरे बाय तर कधी दिला का बरं कट्टी?
खिशातलं देतो. गणवेश त्यांचा.
ते बॅग नीट सांग ग, नाही तर बस. नाही ते.
पेन ठेवलंय तुझ्या बॅगेत बघ, तुझ्या बॅगेत बघ.
हा गेले बी तर काय आणले जात घेतले जातील ना
जाऊ दे ग माय,
राहू दे बेटा.
राहू काय विशेष आहे?
जाऊ दे ना ग.
काय?
संपलाय तो पेन म्हणू.
अगं राहू दे ना, इथली मोठी पट्टी ना विशेष गोष्ट आहे का?
अगं राहू दे ना.
हा मम्मी बोलच ते म्हणे बोलते.
तुटलेली ती पट्टी ऑलरेडी.
परत कधी येशील बेटा?
तुझ्या सुट्ट्या नाही.
हो माय फुलं सुट्टी मग नको गं बाई, जा बेटा.
का काय बी मग.
बघा मग तिकडे म्हणून नसेल ना मला फोन कर, आपण ये. तर दुपारनंतर आत्ताच व्हिडिओ जो आहे तो स्टार्ट केलेला आहे. दुपारी 2:30ला, 2-2:30ला मनूजी ती मनूला पोचवायला गेले होते, कारण की तिकडनं कोणाला यायला जमणार नव्हतं, त्यामुळे मग हे गेलेले पोचवायला. आणि मग त्यानंतर मग माझं नंतर मग वायफायचं जे ना कोड वगैरे रजिस्टर झालेला, पुन्हा मग तो कोड अवेलेबल झालेला, मग तेच चाललेलं होतं. मग त्यानंतर मग जो तुम्ही काल पाहिलेला व्हिडिओचं एडिटिंग केला आणि तो अपलोड केलेला, तर खरंच खूप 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 फरक पडतो वायफायने, मला हे आज कळलं. कारण की विदिन 5 मिनटामध्ये जो आहे ना तो कालचा आलेला व्हिडिओ येतो आहे ना तो अपलोड झालेला आहे, फक्त 5 मिनिटात. पहिल्यांदा पाहिलं मी एवढं, कारण की मला माहिती आहे 1.5-2 वर्षापासून मी जसं पण आता यूट्यूबला जे व्हिडिओ जे ते अपलोड करते ना, डेंजर काम असं अर्धा पाऊण तास आरामात जातो, म्हणजे विदाऊट वायफाय हां, त्याच्यामुळे. आणि रेंज नसते, हळूहळू हळू स्लो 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 चालायचं. 2 GBमध्ये मी 50% माझा तो व्हिडिओ अपलोडिंगला जायचा आणि मग 50%मध्ये मग बाकी सगळं आमचं सगळ्यांचं असायचं. तर खूप मदत होते वायफायने, हे मला आजचे व्हिडिओ अपलोड केल्यानेच झालेलं आहे.
तर मग त्यानंतर मग तेच काम चाललेलं आणि थोडंसं राहिलेलं काम जे होते घरातले ते केलेले. आणि आत्ता वाजलेत बरोबर 8, 8:15. हे रिटर्न यांचा फोन आला, हे रिटर्न झाले पण आहेत आणि ते पोचली घरी सुखरूप. तर आता म्हटलं चला स्वयंपाकाचं टायमिंग आहे, इकडे दूध आलं तापवणं चालू आहे. तर आज छान बनवायचं आहे मुगाची भजी, कढी, खिचडी आणि त्यासोबत कांद्याची चटणी. तसा आजचा मेनू आहे. स्वयंपाकाला लागते, चहा पाणी वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आजचा मेनू तुम्हाला सांगितलंच, मुगाची भजीची रेसिपी जी आहे ते मी शेअर करणार आहे. मला वाटतं मी चॅनल शेअर केली आहे की नाही आठवत नाही मला आता नेमकं. बऱ्याच दिवसांनी मी सुद्धा मुगाची भजी जी ना ती करणार आहे. आणि हे पण आल्यानंतर पाहतील तर ते पण म्हणतील अरे बापरे आज कुठून मुगाची भजी म्हणून, कारण त्यांची फेवरेट आहे. तर चला आता जास्त टाईम न घेता आपली डाळ पण छान भिजलेली आहे. दाखव, गरम पाण्यातून मुगाची डाळ ना ती भिजत घातलेली. हे पण त्याने काय होतं ना, अर्धा पाऊण तासामध्ये आपल्याला जसं लवकर करायचं असेल ना तर पटकन भिजते. हे पहा भिजली पण. आता मी कढी वगैरे करेपर्यंत ना अजून प्रॉपर भिजून जाईल. तर पटकन मग हिला पण दळून घेईल. तिकडे दूध होतं आहे आपलं. छान अशी मुगाची भजी आज आपल्याला करायची आहे. तर इकडे ना आपलं छान अशी डाळ आहे ना, जी मुगाची डाळ मी एकदा आहे ना छान अशी धुवून घेतली तिला आणि छान अशी वाटून घेतली. जास्त बारीक नाही करायची पेस्ट, अगदी अशी दरदरीत राहू द्यायची. त्यात दळतानाच जर मी अद्रक, लसूण, हिरवी मिरची जे ना आणि थोडंसं जिरं हे सगळं केलेलं आहे पेस्ट आणि ते दळून घेतलेलं आहे. त्यानंतर मग मी यात चवीनुसार मीठ, एक कांदा आणि थोडंसं तिखट टाकलं आहे आणि थोडीशी जिरं आहे. ते आता सगळं मिक्स करून घेते. कोथिंबीर नाही आहे म्हणून कोथिंबीर राहिली तर तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर भरपूर कोथिंबीर ॲड करा. आणि इकडे मी जे ना ते तेल असं गरम करायला ठेवलं होतं, तापले की नाही म्हणून मी थोडंसं पीठ टाकून पाहिलं होतं. आता हे सगळं मिक्स करून घेते. तर छान असं आहे ना मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आहे ना आपल्याला जेवढ्या आकारात हव्या तशा आपल्याला आता याची भजी करून घ्यायची. खूप सॉफ्ट लगेच निघतं पीठ, कारण की हे चिकट पीठ नसतं, जसं आपलं डाळीचं पीठ असतं तसं, त्यामुळे पटकन भज्या निघता येतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात आपण जो खाता सोडा टाकतो किंवा खाण्याचा सोडा टाकतो, जे आपण डाळीच्या भज्या करतो ना, बेसन डाळीच्या भजी, त्यात जो आपण सोडा टाकतो ना खाण्याचा सोडा, तर तो यात ॲड करायचा नसतो. ओके, जर यात तुम्ही ॲड केला तरी भजी ना डायरेक्ट आहे ना तेलात टाकल्या तरी भजी तुम्ही खाता सोडा खाण्याचा सोडा टाकला ना पिठात तरी भजी ना तेलात टाकल्या टाकले ना वितळून जाते, म्हणजे पूर्ण काय म्हणतो ना आपण त्याला फाटते ती भजी, वितळून जाते डायरेक्टली, ती अशी भजी होत नाही. तर यात कधी पण आहे ना खायचा सोडा टाकायचा नाही. आता छान असं आपण आहे ना कुरकुरीत करायचं असेल तर, आणि असंही टाकतच नाही, सहसा टाकतच नाही, कारण की आपण दळलेलं तसं असतं हे पीठ, डाळीचं, ओल्या डाळीचं असतं ना, त्यामुळे ते आपोआप कुरकुरीत भजी होते. कारण मी एकदा ट्राय केलेला होता, खाता सोडा जो आहे ना तो टाकलेला मी, जसं आपण आता बेसन पिठाच्या ह्याच्यात टाकतो ना तसा. आणि छान अशा भज्या वगैरे काढून घेतलेल्या आणि जसे तेलात सोडायला गेले तर सगळ्या फाटायला लागल्या, पूर्ण तेल त्यात चाललं गेलेलं त्या भजींमध्ये. आणि मग मी आईला सांगितलेलं की असं असं झालं, तर मग आई म्हटली अगं म्हणे त्यात खाता सोडा, खायचा सोडा जो असतो ना तो टाकायचा नसतो म्हणे. तर त्या दिवसापासून मी टाकत नाही आहे, तर तुम्ही पण ही चूक करू नका. आणि इकडे पाहत असाल तुम्ही म्हणाल की पाणी वगैरे मागलं आहे की काय, तर नाही, हा सगळा घाम आहे बा, पूर्ण घाम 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 घाम. काय करावं ह्या गरमीचं. आणि इथे पॉईंट असूनही आम्ही फॅन लावलेले नाही आहेत. काय करावं, हे दर उन्हाळ्याचा हा प्रॉब्लेम आहे. बिलकुल फॅन आम्ही कधीच ॲडजस्ट करत नाही. उन्हाळा गेल्यानंतर आपण म्हटलो ना, मग त्या म्हणता हो हो आपण टेबल फॅन वगैरे घेऊ, एक्झिस्ट फॅन घेऊ, किंवा मग इथला तो असतो ना तो वॉलचा लावायचा तो फॅन घेऊ. पण नाही, प्रत्येक उन्हाळा जो आहे तो असाच जातो. हे पहा पूर्ण घामात जातो. असं वाटतं की मी छान असं तोंड वगैरे धुतलं की काय, पण माझी अशी झालं होतं सकाळी पण आणि रात्रीची पण. चला आता आपली इकडे भजी झाली आहे. इकडे आता आपली छान अशी भजी झालेली आहे. हिला छान असं हे पहा खाता म्हणजे सोडा न टाकताही ना, हे पहा कशी छान अशी तरंगली भजी आणि कुरकुरीत पण झालेली. तुम्हाला मी नंतर दाखवते. तर ही माझी कढई तळणाचीच आहे, नाही तर म्हणाल की एवढी काळी कढई का, तर ही तळणाचीच कढई आहे. तर छान अशी हिला भाजून घेते दोघं तिघं साईडने, मस्तपैकी वरती आलेल्या पहा भजी. इकडे खिचडी पण झाली आपली आणि इकडे छान अशी कांद्याची चटणी पण झाली आहे, त्यांच्यासाठीच करावी लागते ही. आणि इकडे केली मी कढी. आता ही कढी यात मी साखर ॲड केलेली आहे, ही त्यांच्यासाठी आहे. आणि इकडे विना साखरेची म्हणजे आंबट कढी आहे. तर चला आता पटकन भजी पण झाली आपली. तर तुम्हाला किती कडक करायचं आहे, किती लाल करायचे त्यावर आहे. तर आता मला एवढीच हवी, कारण की नंतर ना जास्त कडक होऊन जातील. तर त्याला आपण काढून घेऊ. आता हे असे भजे आहेत ना, पोरं आहेत ना टोमॅटो सॉससोबतच खाऊन घेता. हे पहा आली वास आला ना, आली आला बेटा वास तिथपर्यंत. हां झालं ना बेटा, मी तेच म्हटले अजून कशी नाही आली दीदी. तर छान अशी बघा आता आपले तुम्हाला एक फोडून दाखवते, गरम गरमच आहे तर पहा काहीच गरज नाही त्याला खाता सोडा टाकायची. तर छान अशी नरम कुरकुरीत झालेली आहे आपली.
त्याला आवाज किती कुरकुरीत आली तर ते तर सेम अशा प्रकारे करा. अभि ना एकटीच बसली बिचारी खायला. त्याच्याच तिकडच्या साईडला मोनू राहायची. त्याआधी सिद्धू, आनंदी एक एक करत करत आता दोघं तिघं जण पण गेले. दिदा आज एकटी ना बेटा, बोर होत आहे. रोज मोनूला होत होता, आज तुला होतंय. <laughs> दोघांचं चिटकून चिटकूनच राहायचे जेवायला बी खायला पण. आणि श्लोक जो आहे ना, तर श्लोक तर गेला बाहेर खेळायला. त्याचा असं आहे ना, तो सांगून नाही शकत. आता त्याला जर सांगितलं तर डायरेक्ट रडायला लागेल म्हणून. आणि ज्या दुपारी म्हणून गेली ना, तर तिला आहे ना, तिला आहे ना ते तो बाय करायला सुद्धा बाहेर आलेला नाही, कारण की मग त्याला थोडंसं वाईट वाटलेलं. तो म्हटला आपण कट्टी दिली तुझ्याशी तर तू चालली म्हणून. तर असं पोरं होते, छान वाटलं 8-15 दिवस. आता पुन्हा आम्ही तिघच चौघच. तर असं मिसू पोरांनो सगळ्यांना, मिसू बेटा. तर चला आजचा व्हिडिओ मी या ठिकाणी एंड करते. छान अशा आपल्या भज्या पण झालेल्या आहेत आणि हे पण येतीलच आता, मग आता जेवण वगैरे करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनल आवडल्यास नक्की चॅनलला म्हणजे सबस्क्राईब करा. चला तर मग तुम्हा सगळ्यांना good night, bye bye and take care.